गगनबावडा तालुक्यातील निवडे ही मोठी बाजारपेठ आहे. या बाजारपेठेत किरकोळ विक्रेते भाजीपाला आणि इतर साहित्य घेऊन येतात. मात्र बाजार संपल्यानंतर शिल्लक राहिलेला खराब माल रस्त्याच्या बाजूला टाकला जातो. त्यामुळे परिसरात दुर्गंधी, कचऱ्याचे ढीग लागले असून नागरिक आणि पर्यटक त्रस्त झालेत. गगनबावडा तालुक्यातील निवडे ही मोठी बाजारपेठ आहे. पर्यटकांसह ग्रामीण भागातील लोकांची वर्दळ या बाजारपेठेत नेहमी असते. अनेक छोटे मोठे व्यापारी या बाजारपेठेत भाजीपाला विकण्यासाठी येतात. मात्र बाजार संपल्यानंतर खराब झालेला माल रस्त्याच्या दोन्ही बाजूला टाकला जातोय. त्यामुळे बाजारपेठेत प्रवेश करताच दुर्गंधीयुक्त कचऱ्याचं दर्शन होत असल्यानं पर्यटक आणि नागरिकांमधून नाराजी व्यक्त होतीये. शाळकरी मुलं, नोकरदार वर्ग तसंच ग्रामीण भागातून येणारे प्रवासी, पर्यटक या मार्गावरून दररोज प्रवास करतात. त्यांना नाकावर रुमाल धरून या मार्गावरून ये जा करावी लागते. त्यामुळे निवडे ग्रामपंचायतीनं विक्रेत्यांना सूचना द्याव्यात. बाजार संपल्यानंतर राहिलेला कचरा इतरत्र न टाकता ग्रामपंचायतीनं दिलेल्या ठिकाणी तो जमा करावा. याबाबत नियम न पाळणाऱ्या विक्रेत्यांवर दंडात्मक कारवाई करण्यात यावी अशी मागणी होतीये.